अरे मला सांग ना, काय झालं? तुम्ही मारलं ना त्याला? मारलं ना तुला पप्पानी? अरे माझी ताईला काय झालं रे माय? माझी बायको दिसत नाही बघ, मला आवडत नाही. हो मग काय झालं रे? काय झालं रे माझ्या दादाला? बघ बघून आ फुगलं ना माय, कधीच फुगते नाही. आम्ही असलो तर काहीच फुगत नाही.
अरे फुगला गेला काही तर त्याला मोबाईल नको म्हणलं, तो ऐकत नाही.
सांग, काय झालं? काय झालं? काय झालं रे माझ्या दादाला?
कुठं? कुठं होतं भैया?
अभ्यास घ्या, घ्या ना त्याचा.
चालेल, मी आलो घेऊन होतो.
दादाला लसूण देते नाही माय, मला आवडत नाही तो रडू नाही बघ. तुला माहिती आहे ना, मम्मी तुला देते. मी सांगू का? मी सांगू? मी सांगू मग बायला. मग बाय नसते ना माय. अभ्यास करायला नसते ना माय माझी बाई. हॅलो, नमस्कार. बघा रुद्र किती मस्त अभ्यास करतो. बघा सर्वजण, हा, मस्त चांगला अभ्यास करतो का सांगा रुद्र. चल ली. काय लिहायचं तुला? काय सांगायचं? मराठी सांगितलं मॅडम, आज इंग्लिश नाही सांगितलं.
डबल तेच लिहायचंय.
कोणतं?
पुढे.
रडू नको मग. हो, माझ्या बाईला लोड दिला ना मग, म्हणून मी हा लोड आहे तुला. लिह, चल. लिह पटकन, चल. लिह. काय लिहायचं तुला? काय झालं तुझं? जिराफ. मला सर्वांना पाहताय ग. पुढे इथं ते का? जिराफ. हा, हे लिह. गिधाड. गिधाड. डब्ल्यू लिह. गणित. गणित. बाणाचं न.
अजून?
हॅलो, नमस्कार. पिलू बघा अभ्यास करतो हा, सांगा चांगला अभ्यास करतो का तो? हॅलो अभि, हाय. आणि इकडून या ना, माझं काय करतो?
सूरज मुंडे, सूरज मुंडे, पुणे, नमस्कार. गे, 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 मा गेला माझे दादा. कुठे गेलं गणित काय? रडलं का? हॅलो सूरज मुंडे, नमस्कार दादा, नमस्कार, welcome. जेवण झालं का? हो, झालं जेवण. प्रकाश, प्रकाश दादा, कपिल, कपिला नाही, कपिला, प्रकाश दाभाडे, दाभाडे का? टीचर मला शिकवती ना, टीचर मस्त शिकवती ना. टीचर शिकवती त्याला, पण त्याला असं म्हणजे ते घरचा अभ्यास सांगितलेला राहतो ना, मग तो घ्यावा लागतो. हो, हो, झालं जेवण झालं ना. हो, सांगू ली. पहिला, पहिला ली. ते क कस काढ, तुला काय सांगितलं? अक्षर छान काढ, अक्षर सुंदर काढ सांगितलं ना तुला. ताई, मी तुमच्या चॅनलवरती नवीन आहे. हो का दादा? आपल्या कम्युनिटी पोस्टला ना एक लिंक टाकली मी आज, नवीन चॅनल उघडलंय ते मी, तर त्याला पण सबस्क्राईब करा बरं का, त्याला पण करा सबस्क्राईब आणि तिकडं पण हे करायचं सपोर्ट. आणि काही दिवसामध्ये तिकडंच करायचं आहे आपल्याला जॉईनिंग. आणि सगळ्यांना एकच सांगणं आहे की जे नवीन नवीन येत आहे आता, म्हणजे ज्यांना माहिती नाही आहे ते कम्युनिटी चेक करा. कम्युनिटीवरती नवीन चॅनलची लिंक पाठवलेली आहे, तेवढी सबस्क्राईब करा. गेली. हो. पहिला ली ना, म्हणजे आई पहिला ली, पहिला ली, पहिला ली, माय पहिला ली माझे दादा. हे इथं पहिला, पहिला.
संध्या आली का? संध्या आली? एक सांग का? एक डब्बी.
ली, ली, ली,
मी डबा.
मम्मा, ही
हॅलो, नमस्कार, हाय.
मम्मा, होला पहिली की दुसरी विलंटी?
पहिली विलंटी.
पहिला ना?
सलवा. निशान. आवर, आवर लवकर.
निशान.
ताई, तुम्ही कुटुंब बोलत आहात.
निशान. निशान.
ताई, तुम्ही कुटुंब बोलत आहात. कुटुंब म्हणजे कुठून बोलत आहात असं? मी बोलत आहे पुण्यामधनं.
पुणे म्हणजे?
पुणे, पुणे.
पुणे म्हणजे आळंदी.
निराळा. निराळा.
आळंदी.
निराळा. सगळं काय सांगू?
निराळा का? अरे नीट बोल.
निराळा.
अरे निराळा का ते? अरे मला
का उल्लू समजते का रे?
निराळा.
पुण्याहून बोलते, पुण्याहून.
चांगली गोष्टी. निराळा.
अरे, काय सांग ना.
निराळा.
चांगला ना.
आपण हे दुकान बंद झालं, तुम्हाला तिकडे जावं लागत.
तिकडेच ना मग इकडे सगळे भेटते. मिरची गोळी नाही.
बोला पटापट पटापट.
मिरची लावायची ना त्याला.
मग तेच फिक्स.
और तिची हाय कसं पाऊस चालू झाला.
चादरला.
हा ना.
ए, ती चादरला पण लागतंय बघा.
आता छत्री एक काम
आ.
किनारे पडा मन करून पाहताय ग.
कर जरा. हाय. उद्या संध्याकाळी ना तुम्हाला छत्री वगैरे इकडे जायला इथं पळत पळत तुला वगैरे मस्त छत्री आणू होती.
मी तर इथं ते गेलते गोडाऊन मध्ये, तिथं बघितलं मी ताई मी पिन.
हां. छत्र्या का? कोणत्या गोडाऊनला गेली?
इथं गोडाऊन ते बन्सीलालचं दिवस गँग.
सांग सांग.
हॅलो, मी पण पिंपरी चिंचवडवरून बोलत आहे. हो का दादा, welcome, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा चॅनलवर. पण आपला ना नवीन चॅनलला पण सबस्क्राईब करा बरं का.
चादरला नाही ना.
आणि
गँग. मिंग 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 मिंग.
तिखट.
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 तिखट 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 तिखट.
आय.
हा, का भरली, का भरली तिखट, का भरली?
हा.
चिमटा भरली. बावला लागला ना मग गावाला बाई.
तिखट. मला वाटलं त्याची एकच लाईन आली आता.
चार पाच लाईनी.
पूर्ण जागेत एवढं बांगला असं. नाही, काढू नको, काढू नको आता नको.
थोडं
दुकान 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 दुकान.
झालं झालं.
अरे, किती गेलं रे?
बोला बोला.
कुठे रे लागेल मला?
काय
तिखट खट.
असं काढायचं तर हे बाय, हे बाय.
सांगा अजून, सांगा पुढं अजून सांगा.
असं.
त्यांनी ते असं लिहिलंय, असं लिहिलंय डायरेक्ट असं गोल. मग मी पण गोलच लिहिलं.
पण मग तू तुझं तो बरोबर कसं?
पण मी लिहिलं ना तिखट.
किती झाले? पाच का?
अरे, ते लोक पप्पा तोंडाची पुढे ते सबस्क्राईब झाले.
नाही, तू ताई, तुम्हाला काय
बापरे.
तुम्हाला काय विचारू का मी म्हणजे काय? तुम्हाला काय विचारू का मी म्हणजे काय? विचारा ना, काय विचारायचे विचारा विचारा. बोल बोल बोल.
बाई, सांग.
दागिना.
आ?
दागिना.
नागिना.
दागिना. जास्त जास्त शॉर्ट पण टाकले तुम्ही. मी गेटवरती पण आले दिवसात तुमचा झाडामागचा व्ह्यू घेतला. ताई, तुम्हाला एक तुम्हाला
अरे, तू माग आहे, मस्त मला लिहित ना असं.
तेच विचारलं त्यांनी.
तुला.
शिवदादा चॅनलला हे करा, सबस्क्राईब करा.
अजून.
त्यांचे व्हिडिओ पण कसे बनवायचे?
दागिना. महिना.
मम्मी.
अशी चमकन आता तुमची बाई. बिचारा.
काय बिचारा?
बिचारा बिचारा.
अय्यो, माझी हड्डी बसली एक करून टाकली बिचारा. बिचारा लुदे.
लय मस्ती करतो, लय लय लय.
बिचारा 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 मैं हूँ.
ते ढंगी. हा, बिचारा तू.
बिचारा. बिचारा बिचारा बिचारा.
बिछाना.
आ, आ,
संदीपा मुंबरे जरांगे पाटलांच्या भेटीला.
बापरे.
अरे.
मम्मी, पापाला लाई लाई लाव ना आपली.
अंबड अंबड.
पापा लाई बघायला लाव. मला बघायचंय मी जशी जशी ऍक्टिंग करून त्याच्यात ते तसं दिसतं का नाही.
दिसतं का नाही? कशाला दिसतं का नाही? शंभू लावला गाणं.
सांग पुढं का.
सर्दी झाली, सर्दी झाली, सर्दी.
सांग ना, सांग ना, सांग ना.
थंड पाणी पितो ना तू फ्रीज मधला चोरून चोरून.
नाही.
हो.
नाही.
हो.
नाही.
शपथ आहे माझी.
शपथ. शपथ.
आड्या घालून घेते सगळ्या गावाच्या.
शपथ. आमची शपथ घे. हा. घे. हे बघ, मी बिना पाय हात अरे हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, गेला तर.
पाय पण सोडेल बघ. पाय पण सोडेल.
पाणी प्यायचं थंड आजारी पडशील.
मी नाही पित.
ली.
काय लिहायचंय?
एक तस्वीर तुम्हारा रूप रंग है जिंदगी हर कदम एक नई जंग है जिंदगी.
इच्छा ना. हो. हो. मग्गी हग्गी. मम्मा, हग्गी आहे भिंतीच्या ती लागेल त्या.
पुढं.
तिकडं.
हो, तस लावली असेल. तूच लावली असेल, चावट कुत्रे.
थांब बरं, मी येतो एका मिनिटात. मला शू लागले.
काय पाहिजे? काय रे?
मग हात दे पुढं, हात दे.
काय काय रे? काय झालं?
चालेल.
हं?
तुझं तुला दिलं.
आता आता नाही.
आता जा वसूल कर.
चला.
मैं हूँ एक तस्वीर, तू मेरा रूप रंग है. जिंदगी हर कदम एक नई जंग है. जिंदगी हर कदम एक नई जंग है. जीत जाएंगे हम, तू अगर संग है. जिंदगी हर कदम एक नई जंग है. जिंदगी हर कदम एक नई जंग है. जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है. तुझे चुकणार पडाला मन करून पाहते ग, तुझे चुकणार पडाला.
नाही. बरोबर आहे पुढं.
हाय हाय हाय.
दीदी, आप जिम करते हो? रागाने बोलू नका.
हाय. हाय.
आवाज करतो मला.
जे पण मी त्याच्यात करतोय ते त्याच्यात दिसतंय.
इकडे का बरं दिसत नाही मेसेज?
मेसेज.
कट करावं लागेल लाईव्ह.